जेव्हापासून ते रोशनी गेली ना घर सोडून, तेव्हापासून हा सूरज निस्ता घराच्या बाहेर, निस्ता घराच्या बाहेर, निस्ता घराच्या बाहेर राहते, घरात पाय ठेवत नाही आम्हाला. बापही तसाच, दोघंही बापले का सारखे. आ पोरगी पाहिले येऊन राहिले सोबत, कोणाचा फोन आला न कोणाचा नाही, तर कोणत्या आदूचा आला न कोणत्या दादूचा आला तर काय माहित का बाप्पा. लगेच सोबत येता येता गाडी वरून उतरले आणि दुसऱ्या ॲटोत चालले गेले. काय एवढं कोणतं अर्जंट काम होतं या माणसाले काय माहित.
अरे निर्मले, तू बसलीस आहे अजून? स्वयंपाक गिंपाक नाही करत का हो? हो निर्मले, आ
आले तुम्ही आले? आ आणि घरात पाय ठेवल्याबरोबर अजून म्हणून राहिले मला स्वयंपाक नाही करत का? करत नाही तर कोण खाऊ घालन तुम्हाला मायाशिवाय? मीच खाऊ घालणार आहे ना, अजून कोण खाऊ घालणार तुम्हाला मग? आ आणि थांब ना थोडीशी बसू दे ना. आणि का हो तुम्ही मग आणि कुठे गेलते व? एवढा कोणता अर्जंट फोन आलता तुम्हाला? हा पोरगी पायता पायता.
तुले काय सांगू, काय सांगू तुले? हा सांग, काय सांगू मी?
काय सांगू म्हणजे? जे आहे ते सांगा. काय सांगू मी तुले? काय सांगू, काय सांगू म्हणजे?
अहो तसं नाही निर्मले, माझ्याजवळचा तो मित्र नाही होता त्या शेजारच्या गावचा, हा त्या बोरवघायचा, अन तो नाही का ताक घेऊन ये आपल्या ग- गावात, ताक घेऊन नाही का पहिली आपल्या गावात?
हा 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 ते शेषराव म्हणते, शेषरावच म्हणत आहे ना तुम्ही?
हा थो थो थो.
अन काय झालं त्याचं वाला?
अहो त्याच्या पोरीले सासूरवास होता, बरोबर पोर तिच्यावाल्या घरचे लोक वागत नव्हते, तर मग त्यांना बैठक बसवली सगळेले. तर मग त्याचे पाहुणे होते तिकडल्या, तिकडले पाहुणे होते, म्हणे म्हणे तू चाल, चांगला बोलतो तू, हा आणि चाल म्हणे. तर मी म्हटलं मी पोरगी पाहिले आलो, तर नाही म्हणे हे अर्जंट आहे आपल्याला जाच लागते. तर मी म्हटलं ठीक आहे बा चला म्हटलं, हे पोरगी पाहायचं थोडंसं ले हे करता येते, तुम्ही हो गेलेस ना पाहिले, माय एका एकट्यानं नाही आलो मी तर काय फरक पडला. पाहिली का पोरगी मग? कशी होती पोरगी?
पोरगी लय मस्त आहे जी सूरजचे बाबा, पोरगी लय मस्त आहे, खरंच मस्त पोरगी आहे. पण अं, आता त्याचं पहिलेच भांडण झालं म्हणते बाप्पा. सूरज सांगून राहिला मला घरी आल्यावर, भल्ला पकड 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 हाशे घरी आल्यावर, आता काही पसंत करत नाही ना, आता काही पसंत करत नाही ते पोरग करे बाप्पा मी सूर्या.
भांडण झालं? कोणाचं भांडण झालं?
अहो त्या पोरीचं आणि श्यामचं झालं म्हणते. एक वेळा ते गेलते म्हणते मार्केटमध्ये, तर ते पोरगी दिसली म्हणते आणि ते मधात आली असं हेडफोन लावली होती वाटते तिच्या कानात येतं ऐकून असं आला ते गाडीचा आवाज, तर मग अं, तिला लागलं असं थोडंसं, तर त्याच्यात त्याचं भांडण झालं म्हणे. आणि त्याच पोरगी आज पाहायला गेलतो, ते पोरगी पाय मोठे रागानं त्या याच्याकड आपल्या श्याम्याकड. तर आता माहीत पडन बाप्पा, अजूनपर्यंत फोन आला नाही आला काय माहीत का बाप्पा, मलाही नाही माहीत. आता ये ना आज येन नाही तर उद्या येन फोन, एवढा लवकर कायले करते होते लोक.
असं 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 हो का? हं. आवडला पोरीले पोरगा त्याच्या घरच्याले आवडला तर काय ले एवढूशा भांडण काही नसते होत. ते काय व ते त्याला काय भांडण म्हणते काय? ते रस्त्यावर कोणी कोणाला बोलते असं थोडी असते. जाऊ दे तिकडं, जाय बरं स्वयंपाक कर बरं.
हो तुम्हाला येऊन जाऊन तुमचा फोटो बस पाहिजे निसता. हो ना तर काय, स्वयंपाक कर म्हणते, मी थकली जाऊन तिथं. हो ना तर काय.
चालत चालत गेलती काय हो तू? हा थकली म्हणता, चांगली मस्त याटत बसली, याटत न- डावडाव करत गेली तिथपर्यंत, आली बी डावडाव करत आणि म्हणता थकली मी.
मला तशी माही कदर नाही आहे म्हणा. चालत गेली का म्हणता? आ एवढ्या दूर चालत कोणी जाते का? तुम्ही जाता का चालत?
अहो मला भूक लागली निर्मला, मला भूक लागली म्हणून म्हणलं.
जाऊन तिथं खा प्यायले नाही होतं का बरोबर? आ दिलं असेल ना त्या लोकांना.
नाही नाही, खा प्यायची गोष्ट नाही, बनवले होते तिथे बी पोहे गिहे बनवले होते ते ना, पण अं, तुला तर माहिती आहे मी पोहे खात नाही म्हणून, ऍसिडिटी होते मला पोहे खाल्ले ना, म्हणून मी खात नाही. बनव बरं, जाय बरं पटपट कर बरं स्वयंपाक, जा बरं, लय भूक लागली मला जोरात, लयच भूक लागली.
करतो बापा करतो.
<laughs> काय खरं नाही बा आता श्याम्याचं, हा काय खरं नाही. आजी खूपच भांडला होता हा त्या दिवशी, मी ना त्याला पकडू पकडू आणलं जबरदस्तीने त्या दिवशी, म्हणून हा चालला, नाही तर अजून काढत होता तिची वाली चांगली त्या पोरीची होतं. हा असा आहे श्यामा. आणि आता त्याच पोरीला पाहायला गेलो होतो. अरे वा, <laughs> मला ना तिथं तिला पाहिल्याबरोबर हसा ते मी कसा बसा मायावाला हसा ना कंट्रोल केला बाप्पा. <laughs> म्हणजे ना काय बोलला होता आम्हाला, काय बोलला? अजी लय बोलला हा, लय बोलला होता त्या दिवशी हा त्या पोरीले. तिनं तर चप्पल गिप्पल काढली होती याने माराले, पण मग मी ना जबरदस्ती ना कसं तरी ते हँडल केलं कसं बसं. तिने म्हटलं जाय बाई तू त्या घरी, हा हे म्हटलं पागल आहे थोडसा असं म्हटलं मी. तेव्हा कुठं ते <laughs> ते माझी शिवा देत घरी गेली होती मग. आणि काय म्हणते तेव्हा कुठं हवाला चालला नाही तर ह्यो तर मग- ह्यो तर निघाचंच नाव नाही घे, तिच्यासोबत मस्त भिंड भिडला होता भांडले. पोट आहे ना बदमास बोलण्याच्या बाबतीत. हा कसं काय बोलावं याला समजते तरी का? हा कुठेही गेलं का कबाडच करून ठेवते, कुठेही गेलं का कबाडच करून ठेवते. का बे तुला काही अक्कल गिकल आहे का नाही? पोरी बारीला असं बोलत असते का बे? हा दादा मला कुठं माहित होतं तेच पोरगी पाहिले जाऊ म्हणून आपण, मला माहित होतं का? मला माहित असतं तर मी बोललोही नसतो. मग मले आता अं, स्वप्न थोडी पडलं तिलेच पाहिले जाऊ आपण म्हणून. अबे तर पाहिले जाऊ दे तिकडं, पाहायचं जाऊ दे, पण कोणत्याही पोरीसोबत तमीच न बोलायचं, थोडंसं चांगलं बोलायचं, असं बोलत असते का काही पण? पोरीनं काही बोलायचं मग ते कमी नाही बोलून राहिली होती मला. हे पोट्ट ना मॅटच आहे खरंच, तुला भादर तोंडे आहे रे. हा कुठं काय बोलायचं काही समजतच नाही तुले, भयाड भुवानाचं. हा आता ते पोटीन मनात ठेवलं, हा आणि तिनं जर अं, तुले नापसंत केलं तर मग जाऊ दे तिकडं, नाही केलं तर नाही केलं तर नाही केलं पसंत, मग आता काय करतं मग? आता तिने म्हणू मी तिच्या पाया लागू का मला पसंत कर, मला पसंत कर, मला पसंत कर करू? हा त्या दिवशीच माफ कर म्हणून मले मी भांडलो म्हणून त्यासोबत असं म्हणून जाऊन तिले. हो जाय म्हण म्हण तिले जाऊन जाय पाय लाग तिच्या आणि म्हण तिले पसंत कर म्हणून. भैयाड भुवानाचं काही मॅडासारखं बोलते. दोघंच्या दोघं कधी सुधरण आणि कधी नाही काय माहित का बापा, दोघंही असे आहे का नाही? हा कावऱ्या बावऱ्यावानी हा नुसते भांडतच राहते. हा आता त्याले तरी कुठं माहित होतं रे घनश्याम्या का हेच पोरगी आपल्याले पाले भेटणार म्हणून, त्याला तरी माहित होतं का? आता बोललंय असं, आता काही नुसतं पोराचीच गलती राहते, पोरीची गलती नाही राहत. आता ते बी हेडफोन घालून चालत होती म्हणते रस्त्यानं तर, हा रोडनं.
बरोबर आहे आई तुमचं, बरोबर आहे. मग पोरी काही कमी नाही ना आजकालच्या. मग चालली असं रस्त्यानं मटक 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 हेडफोन घालून, रोडने हेडफोन घालून जात असते काय? हा, आता हॉर्न वाजवत असेल हे श्याम भाऊजी, मग आणि नाही ऐकू गेलं असेल तिले, मग बोला नाही तर काय. बरोबर आहे की भाऊजी तुमचं.
तू राहिली होती एक त्याला सांगायची नाही, तू राहिली होती बरोबर आहे म्हणते. हा त्याचं काही असो पण पोरीला असं बोला नाही, हे बरोबर आहे का असं बोलणं?
बापा बापा तुम्हाला तर भल्ली काय घ्यायची दुसऱ्या पोरीची? हा बायकोची नाही आहे आणि घरी बायकोला बोलता तर मी पोरगी नाही का? हा मी पोरगी नाही?
तू कायची पोरगी हो? एका लेकराची माय झाली ना, आता कायची पोरगी राहिली तू? आणि त्यासोबत चांगलं बोल म्हणतो म्हणे, चांगलं नाही बोलत तर काय बोलतो तू? यासोबत चांगलंच तर बोलत असतो मी. हा
दिसतं ना किती चांगली बोलता आणि किती नाही तर मायासोबत.
आता यायचं लागलं का दोघाचं? या दोघा नवरा बायकोचं लागलं का आता? अरे वा बाप्पा.
या माणसासोबत ना बोलणंच गुन्हा आहे मायाला, बोलणंच गुन्हा आहे या माणसासोबत, बोलणंच गुन्हा आहे.
नको बोलत जाऊ मग, नको बोलत जाऊ. बोल नको नाही माझ्यासोबत म्हणतात तर बोलत नको जातो मग. तुला कोण म्हणते बोल म्हणून? फालतू पटर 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 करत राहतो निसती ना.
आता उद्यापासून ना तुम्हाला खायला कोण देते ना मग तेच समजते. हा बोलत नाही तुमच्यासोबत काही नाही आणि स्वतः करत जा आणि खात जा, मी नाही देत जाईन आता तुम्हाला बनवून.
वहिनी तुमचं काही असो बा तिकडं नवरा बायकोचं मला काही घेणं देणं नाही, मला पाहिजे बा खा दे. हा मी सांगतो पहिलेच.
<laughs> तुमचं ना हॉल कसं आहे ना, <laughs> जाऊ द्या, टेन्शन नका घेऊ, टेन्शन नाही घ्यायचं. जे होईल ते होईल. आवडलं ते पोरीले तर हो म्हणा ना, नाही आवडलं तर नाही म्हणून. काय एवढं टेन्शन घ्यायचं आहे, जाऊ द्या. <laughs>
हो आता तसं नाही तर कसं, अजूनपर्यंत फोन तर आला नाही. अं, काय माहीत करते का नाही करत. आणि मला तर वाटतही नाही बाप्पा ते करण म्हणून, काहून का ती लय मोठ्या घरची पोरगी आहे. एवढ्या मोठ्या घरची पोरगी आपल्यासारख्याला देते का रे? हा नाही तर पोरगी गिरगी मस्त आहे.
कशी आहे जी पोरगी सूरज भाऊ? कशी आहे पोरगी? माझ्यापेक्षा सुंदर आहे का जी पोरगी?
आता काय सांगू या वहिनीले. मी बोललो गेलो तर दादा भडकन तिकडून, घनश्याम दादा.
अहो, मस्त आहे पोरगी गिरगी, पोरगी गिरगी एक नंबर आहे. हा आणि तुझ्यासारखी येते थोडीफार. आता असंच म्हणा लागन इले, नाही तर मग इले जर आपण म्हणलं का नाही तुझ्यापेक्षा चांगली आहे तर हे तर बापा फुगूनच आहे.
हो का जी आई, हो का जी?
न शिक्षणाचं आहे व तिचं वालं विचारे शिक्षणाचं. मग हे घनश्यामनं तिले डायरेक्टच विचारलं लग्न झाल्यावर शिक्षण का तर तर ते हवंच म्हणे शिक्षणाचं, शिक शिकायचंच आहे म्हणे. मग आपल्या खेडेगावातून बरं वाटन का? हा कोणी चांगलं म्हणन का सून जर अशी अं, शिकायला जायन तर काय म्हणन लोक? आ कोणाची सून होय, शकुनीबाईची सून होय, शाळेत जाते म्हणून, आ असं नाही म्हणन काय हो?
आई मी तिले म्हणून जाणून बुजून विचारलं, आणि काय झालं शिकली तर काय झालं? आ शिकू दे ना मग, शिकली तर तिची इच्छा असेल शिकायची तर मग शिकू द्यायचं.
अरे बाबू पण लोक चांगले म्हणन का रे? लोक चांगले म्हणन का रे आपल्याले? हा काय म्हणन, शकुनीबाईची सून शकुनीबाईची सून करन नाही?
हो ना दादा, लग्न झालं को- चांगलं वाटते का शिकाले? आपल्या गावातले लोक तर माहित आहे पहिलेच कसे आहेत. हा उली उलीशी गोष्ट तर मार पेरते इकडं तिकडं, चांगल्या गोष्टी नाही पेरन, आणि जे अशा गोष्टी असल्या ना लवकर पेरते.
शिक्षणात काय वाईट आहे रे अगर शिकत असन तर? हा शिक्षणात काय वाईट आहे?
तुम्ही इथं शिक्षण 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 करून राहिले, पण ते पोरगी पसंत नाही करते का नाही करत श्याम भाऊ दिले तर काय माहित का? आणि एवढ्या दूरची गोष्ट काही करायची गरज आहे? ज्या वेळेस ते हो म्हणून नाही म्हणून त्यावेळेस पाहता येते, बोलायचं त्यावेळेस काय का नाही तर.
हा, हे बी बरोबर आहे म्हणा, हिनं आता केली बा हे गोष्ट बरोबर आहे हो तुझीवालं छाया.
अं, हो वहिनी तुमचंही बरोबर आहे. चल बा मी जातो घरी, नाही वाट पाहत असल.
जाशील का रे, का जाशील रोशनीच्या घराकडे चक्रा माराले?
नाही रे काकू, रोशनीच्या घराकडे चक्रा मारणं बंद केलं मी ना. लग्न पहिले करू आता नाही करत. तिला यायचं असेल तर याल, नाही यायचं असेल तर नाही याल. मी नाही आता तिले डोक्यावर बसत मायावाल्या.
राहते दोन दिवसाचं प्रेम, बरोबर माणसाचं दोन दिवसाचं प्रेम राहते आणि लगेच मग उतरून जाते नशा हा प्रेमाची. आता म्हणजे मी नाही मारत चक्रा, काय जे सूरज भाऊ तुम्ही हा, आणि लग्नाच्या पहिले मार चक्रा मारत होते आणि मार रोशनी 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 रोशनी, आणि आता काय झालं?
वहिनी तसं नाही, ते तिच्या मतानं गेली ना, मी ना मायवाली काहीच गलती नाही होती वहिनी. हा आणि ती मला कमी जास्त बोलून राहिली होती, मग मी चापट मारली तिले, उलिशासाठी गेली ना, म्हणून मी आता तिच्यावाल्या घराकडे नाही जात. जाऊ द्या, मला काही घेणं देणं नाही तिचवालं, येत बसन आपल्या यानं. चला मी जातो घरी, आई वाट पाहत असन, आई म्हणून कुठं गेला हा वाला असे म्हणन, बाबा आले असन घरी.
अहो तुम्हाला एक गोष्ट सांगू का हो राणीचे बाबा? अय राणीचे बाबा,
सांग ना, काय झालं? कोणाची गोष्ट सांगू राहिली तू, सांग.
अहो निर्मलाबाई आणि शकुनीबाई नाही का, शकुनीबाईच्या पोराले पोरगी पाली गेली होती ना, तर आपल्या राणीची ननदच होय म्हणते. मस्त मोठं ज्यात घर आहे म्हणते बाप्पा, काय मोठं घर आहे म्हणते, आणि लय मोठे लोक आहे म्हणते बाप्पा ते. हा ते जवाई जवाईची आणि ननद तर खूपच सुंदर आहे म्हणते तिचीवाली. हा लय सुंदर आहे म्हणते ते राणीची ननद. आज गेलते वाटते ही, आणि निर्मलाबाईले शकुनीबाईले माहीतच नाही का बा हे राणीची ननद होय बा म्हणून. मग आणि राणीलाही नाही माहीत म्हणते, राणी बी अचंबाच केलं म्हणते यायले पाहिलं तर.
जाऊ दे, मला नको सांगत जाऊ तिचं राणीचं. हा तुला सांगितलं ना मला तिचं नाव नाही घ्यायचं म्हणून माझ्यासमोर. हम्म, तू काय नाही सांगत बसतो मला या गोष्टी?
जाऊ दे बाप्पा मग नाही सांगत.
तुले कोण सांगे का तिच्या ना नंदेलेच पाहायला गेलते म्हणून हे वाले शकुनीबाई?
ऐकायचं तर राहते पोरीविषयी, पोरीत तर मन आहे, पण असे दाखवते का नाही हा माणूस, हा का जसं मला काही घेणं देणंच नाही म्हणते.
हा हो, आणि ते तुले कसं माहित म्हटलं हा राणीच्या घरी गेलते म्हणून ते?
त्याईनंच सांगितलं मग. आणि आम्ही बसून होतो कौसुबाईनं मी, तर त्यावाल्या आल्या तिकडून. मी म्हटलं कुठं गेल तेव्हा, तर त्या सांगे राणीच्या घरी गेलतो. मला वाटलं पहिल्या वेळेस मजाकच करत आहे, मग नंतर राहून काय म्हणे, अहो मजाक नाही करत खरंच ग होय म्हणे, राणीच्या घरी गेलतो विचारे म्हणे तुझ्या घरी तीवाली माय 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 कशी आहे, बाप कसा आहे विचारे म्हणे, आणि मस्त आहे म्हणे घरदार, आणि तिचीच ननद पाहिले गेलतो म्हणे.
अं, हो का? आणि मग अं, काही जुडते गिडते का काय? जुडाचं गिडाचं काही आहे का लग्न गिग्न?
तर काय सांगा बाप्पा, ते तर नाही सांगितलं ते जुडते नाही जुडत, फक्त पाहून आलो एवढंच सांगितलं. पण एवढे मोठे लोक आहे म्हणते ते, तर काय माहीत का पोरगी देते का नाही देत म्हणते, अशी म्हणे बाई शकुनी बाई.
न द्यायले काय? आ न द्यायले काय? मग पोरग काही कमी चांगलं आहे का ते? स्वभाव चांगला आहे, पाहिले देखना दुखना. आ मग काय झालं दिलं तर? आ द्यायला पाहिजे, चांगलं पोरग आहे.
तुम्ही म्हणता असे, त्याला कुठं माहीत आहे ते पोरग चांगलं आहे बा म्हणून.
राणीला सांगायला पाहिजे पोरग गिरग चांगलं आहे, सर्व बरोबर आहे बा म्हणून. अजून काय पाहिजे? जे काही ते मग पोरगच पाहिजे. आता राणीला तर अद्दल घडलीच ना, मग तिनं सांगायला पाहिजे. हा बरं, राणी गिनी कशी आहे म्हणे? सांगे गिंगी का राणी कशी आहे तो? राणी बरी आहे म्हणे.
तुम्हाला तर काही घेणं देणं नाही म्हणता, मग काय लय विचारता?
तुला जेवढं विचारलं ना तेवढं सांगत जा, फालतूचं नको बोलत जा माझ्या समोर. हा आणि मग मी पेनातलं तुला धरून माझे मग उठून पाहितं. हा मग मारलं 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 ते बोलतो मग.
झालं का तुमचं चालू आता? झालं का झालं का तुमचं चालू?
कर तू जा चाय मान लवकर जा, इथं डोकं नको खराब करू, नाही तर झगडा होईन बरं अजून आपला. बाबू फोन तर आला नाही रे त्याचा आला. हा फोन तर आला नाही. मला असं वाटतं आपणच करावं. त्याला असं वाटत असं ना आप, आपली वाट पाहत असन ते आणि आपण नाही का त्याची वाट पाहत असन नाही तर. हा करून घेऊ का आपण?
बाबा थांब ना, तुम्ही काय घाई करता? जेमतेम आजच पाहून गेले ते, दोन तीन दिवस थांबा. दोन तीन दिवसांनी त्याचा फोन नाही आला म्हणजे मग लगेच करा, तुम्हाला एवढंच वाटते तर. आणि ते श्वेताला विचारा पहिले, श्वेता काय म्हणते काय नाही म्हणत तर. तिचा का विचार विनिमय काय म्हणते काय नाही तर. हा तिने बोलवा बरं काय म्हणते ते तर.
तिने काय विचारायचं आहे? ते नाहीच म्हणते. ते कुठं हो म्हणते रे, ते नाही म्हणते.
मग आता ते नाही म्हणते, जबरदस्ती लावून देता का बाबा तिचं लग्न? मग आता तुम्ही जबरदस्ती लावून देता का? ते शिकली सवरली आहे पोरगी आणि वया नाही बरी आहे. आता मग काय तिला मनानुसार अं, नाही करणार का तुम्ही? तिच्या मनाविरुद्ध वागणार का आता?
स्वयंपाक झाला ना रे, जेवण नाही करत का रे? हो रे सागर, सागरचे बाबा, स्वयंपाक झाला ना, जेवण कर ना, ये ना.
अरे तसं नाही, तिच्या मनाविरुद्ध म्हणजे. पण आता ते जर म्हणान का मी लग्नच करत नाही, तर मग तिच्या मनानं वागच आहे का? ते म्हणते मी दोन वर्ष लग्न नाही हो करत. आता ते चोवीस वर्षाची आहे, अजून अं, दोन तीन वर्ष गेले मग मग अं, पाहुणे उतरायला हे लागते. म्हणून म्हटलं एक तर ते असं झालं आहे, तुला समजत नाही का या गोष्टी? मग
कोणाची गोष्ट? श्वेताची का हो? श्वेताला पोरगा आवडला म्हणते. अं, राणी सांगे बा, श्वेताला पोरगा आवडला म्हणते.
गे रे, तिने पोरगा आवडला म्हणते. पाय पाय तिने बी आवडला म्हणते. पोरगा आहेच तसं चांगला पोरगा आहे ना.
हो तिला पोरगा आवडला म्हणते, तिला पोरगा आवडला, पण नाही का तिनं अजून हो नाही म्हटलं अं, श्वेतानं का बा आम्ही लग्न करतो का नाही करत का काही का काही का पोरगा आवडला मात्र हे आहे तिने.
बाबा ही पोरगा आवडला पण तिने तोंडात म्हणलं का नाही बा मला करायचं साहेबा म्हणून? एक वेळा तिला चांगल्यानं विचार आणि दोन तीन दिवस वाट पाय म्हणतो बाबा रे तिकडल्या फोनची. आपणच काय रे जान फोन करत बसा, मग ते ते वर तर नाही चढन का? त्याच्यापेक्षा ना थांबून जाय दोन तीन दिवस म्हटलं बाबाले. आणि आता वरी स्वतःला विचार तू काय काय नाही. उद्या चालली वाटते ना ते शाळेत.
हो उद्या हॉस्टेलमध्ये चालली गेली ते, पण आता माहीत पडन. अं, विचारतो विचारतो तिले, विचारायचं काय तिले म्हणतो हे आपल्याला हे लग्न करावंच लागेल असंच म्हणा लागेल तिला डायरेक्ट आता. मग तसं ते पोरासाठी नाही की नाही म्हटलं तिनं.
ठीक आहे ना मग, चांगली गोष्ट आहे. पण मग अं, दोन तीन दिवस वाट पाय, माया म्हणा ना, दोन तीन दिवस वाट पाय आणि मग फोन करा. मी करतो लगेच स्वतःहून फोन. मग लगेचच तुम्ही ना अं, गरम गरम खाले नका बसू बाबा, नाही तुम्हाला सांगतो मी.
तुझ्या मतान कर, तुला जसं करायचं आहे ना तसं कर. हे लग्न जुडलं तर बरं, नाही जुडलं तर मग सांगतो तुला कसं राहते तर. दोन तीन दिवसानं दोन तीन दिवसानं करत आणि त्याला असं वाटत असं का आपण फोन करू, आपण आपला फोन येईन बा, आणि आपल्याला असं वाटतं का त्याचा फोन येईन, राहिलं च्या तर वाट पाहत नसतं.
तसं नाही आहे बाबा, तसं नाही आहे. बरं तुम्हाला वाटते काय तर कर जा उद्या फोन. हा आज नका करू, उद्या करा फोन, तुम्हाला वाटत असेल तर.